दर्यापूर तालुक्यातील कळमगव्हाण गाव हादरून गेले आहे. सलग तीन दिवस चाललेल्या शोध मोहिमेनंतर अखेर गावातील शेतकरी विकास देवके यांचा मृतदेह सापडला आहे. सोमवारी संध्याकाळी घरून बाहेर पडलेले विकास देवरे घरी परतलेच नाहीत. मध्यरात्रीपर्यंत कोणतीच हालचाल न झाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. अखेर इंडली गावाजवळ त्यांचा मृतदेहाचा शोध लागला आणि संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
दर्यापूर तालुक्यातील कळमगव्हाण येथील बेचाळीस वर्षीय शेतकरी विकास देवके हे सोमवारी सायंकाळी मोटरसायकलने ऋणमोचनकडे गेले होते. मात्र मध्यरात्र उलटूनही ते घरी न आल्याने त्यांच्या कुटुंबियांसह गावकऱ्यांनी शोध मोहीम हाती घेतली. मंगळवारी सकाळी ऋणमोचन नदीपात्रात पाहणी केली असता देवके यांची मोटरसायकल व मोबाईल आणि चप्पल त्या ठिकाणी आढळून आली. तत्काळ गावकऱ्यांनी ही माहिती दर्यापूर पोलिसांना दिली. पोलिसांनी महसूल विभागाशी समन्वय साधून जिल्हा शोध पथक घटनास्थळी दाखल केले. मंगळवारी तीन तास पाहणी करूनही देवके यांचा काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. मात्र बुधवारी सकाळी अकरा वाजता एडली गावाजवळ जिल्हा शोध पथकाला मोठं यश मिळालं आणि पाण्यात देवके यांचा मृतदेह सापडला. जिल्हा शोध पथकाने हा मृतदेह ताब्यात घेऊन दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केलाय. दर्यापूर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत असून घटनेने कळमगव्हाण गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी विशाल निमकर, टीममध्ये सदस्य, डी डी आर एफ team, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती. काल दिनांक तीस तारखेला नियंत्रण कक्ष अमरावती येथे कॉल दीड वाजता सुमारात कॉल आला असता माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी साहेब व समाज गट क्रमांक नऊ अमरावती यांच्या आदेशाने तसेच श्री आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राम सुरेंद्र रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काल दिनांक आम्ही टीम इथे चार वाजता सुमारात पोहोचली. चार वाजतापासून आम्ही शोधकार्य चालू केले. साधारणतः सहा वाजेपर्यंत आम्ही शोधकार्य चालू केले. त्यानंतर अंधार पडल्याच्याने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही शोधकार्य बंद केले. आज दिनांक एक तारखेला सकाळी आठ वाजता पोहोचून बोट गळ लाईफगार्ड रिंगच्या च्या साहाय्याने शोध शोध नदीपात्रात शोध घेतले असता आम्हाला साधारणतः एक ते दीड किलोमीटर अंतरावर मृत व्यक्तीचा शव मिळाला. हां, त्यानंतर आम्ही माननीय तहसीलदार साहेब, पोलीस पोलीस स्टेशन दर्यापूर यांना फोन करून त्यांच्या त्यांना माहिती दिली. त्यांना बॉडी यांच्या पोलीस प्रशासनाच्या हाती दिली. त्यामध्ये आम्हाला आपदा मित्राचे सहकार्य लागले, तसेच गावकऱ्याचे सहकार्य लागले व पोलीस प्रशासनाचे सहकार्य लागले. धन्यवाद. जय हिंद.
अखेर तीन दिवसांनी शेतकरी विकास देवके यांचा मृतदेहाचा शोध लागला, पण या घटनेमुळे गावात हळहळ आणि दुःखाचं वातावरण आहे. अचानक झालेल्या या मृत्यूमागचं नेमकं कारण काय हे तपासानंतरच स्पष्ट होणार आहे.